आज ऐकूया मी लिहिलेली आणखी एक कविता, आंबट गोड. आई, काहीतरी गोड कर ना. अगं जरा अगोड, बाबांचा आवाज. सुनबाई, विदाऊट शुगर हं. अख्खं आयुष्य आई बिचारी गोड अगोड करत होती. अख्खं आयुष्य आई बिचारी गोड अगोड करत होती. साधं वरण तर कधी फोडणीचं, आमसूल की चिंच, दही घालून बिना दह्याची कोशिंबीर करून वाढत होती. कधी लिंबाचं तर कधी कैरीचं लोणची बरणीत भरत होती. कधी लसणाची तर कधी नारळाची चटणी वाडग्यात भरत होती. साखर आंबा, मुरांबा दर उन्हाळ्यात करत होती. तारेवरची कसरत आई रोज करत होती. कधी आंबट कधी गोड सहजपणे करत होती. एक घास काऊचा, एक घास शिवचा लहान मोठ्यांना भरवत होती. काल सहज पाहिलं, ओट्यापाशी उभी आई स्वतःशीच बोलत होती. काल सहज पाहिलं, ओट्यापाशी उभी आई स्वतःशीच बोलत होती. आई, तुला ग काय आवडतं, आंबट की गोड? विचारल्यावर माहीत नाही म्हणत होती. आई, तुला ग काय आवडतं, आंबट की गोड? विचारल्यावर माहीत नाही म्हणत होती. विचारच केला नाही कधी, सहजपणे म्हणत होती. तेवढा वेळही नाही म्हणत होती. स्वयंपाकघर, या भिंती, खिडक्या हीच माझी आवड आणि यांच्याशीच माझ्या गोष्टी. कधी आंबट कधी गोड, अगदी सहजपणे सांगत होती. हे घरटं माझं, घरट्यातील पिल्लं माझी. मग काऊ चिवचे घास भरवताना सांग बाळा, चिमणी राहते का उपाशी? उलट मलाच प्रश्न विचारत होती. हे घरटं माझं, घरट्यातील पिल्लं माझी, काऊ चिवचे घास भरवताना सांग बाळा, चिमणी राहते का उपाशी? उलट मलाच प्रश्न विचारत होती. किती काळजी करतेस ग माझी म्हणत मलाच उराशी धरत होती. पदराने डोळे पुसत कसं बसं हसत होती. पदराने डोळे पुसत कसं बसं हसत होती. मी मात्र ओळखलं होतं, मी मात्र ओळखलं होतं आंबट गोड करताना आई ॲक्टिंग पण जराशी शिकत होती. मी मात्र ओळखलं होतं आंबट गोड करताना आई ॲक्टिंग पण जराशी शिकत होती.